महाराष्ट्र भावांनो, माझ्या मित्रांनो, माझ्या मैत्रिणींनो, आज आपल्यासाठी सुलाअजी चार गोष्टी घेऊन आलेली आहे. चार शब्द तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, ज्याचा आपल्याला जीवनामध्ये फायदा होऊ शकतो. तिने कष्टमय जीवन कसं जगलंय, रानावनामध्ये राबून कसं कष्ट करून स्वतःचं उंची कशी उंचावली आहे, तिच्याकडून आपण जाणून घेऊया माझ्या आजीकडून चार गोष्टी. आजी सांग, तुला कसं वाटतंय?
हा मुलींनो मुलांनो, मी कसं कष्ट केलंय, तुम्हाला माझ्यासारखं कष्ट होणार नाही. तुम्ही पण सुधरा आता, कष्ट करा आता माझ्यासारखं. मी लय कष्ट केलं, कसं हाल काढलं. मुलांनो मुलींनो जाणून घ्या आता. आणि तो तिसरीला होता नातू, तेव्हा त्याला आवळून धरला होता, लय ताप आलता. आणि मी रानात आली कामावून, नंतर त्याला दवाखान्यात नेला. कुणी गाडीवर नेलं नाही काय नाही, मी त्याला खांद्यावर टाकून नेला. त्यांना नळाच्या खाली एक टँकर झाला आहे तिथं नेला. तर म्हणला आई मी पडन न नाही पडत म्हणलं, माझ्या डोक्याला आवळून धरतो. आणि मग माझ्या वडिलांनी तसं पाय पाय फ्रॅक्चर झाला तिथं किविक फार्म्यात आणलं वडिलांनी माझ्या सायकलीवर.
हम्म. हा.
पाय सुजला त्याचा,
मित्रांनो, माझ्या लहानपणी मी तिसरीत असताना जेव्हा मी कसं जगलो, माझ्या तिसरीमध्ये माझ्यावर काही प- परिस्थिती होती, ते माझी आजी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते.
पाय तर पाय सुजला होता. पाय सुजल्यावर वडिलांनी सायकलीवर त्याला आणला. तर मी रडायला लागले. मला मग किविकीच्या सरांनी मला पैसे दिले दीड हजार रुपये गोळा करून. आणि मग शारदानगरला पोचावलं. शारदानगरला पोचावलं, मला रिक्षात घालून दिलं. आणि मग ते चांगल्या दवाखान्यात न्या म्हणले, टँटपशी गावडे हॉस्पिटल आहे त्या दवाखान्यात न्या. ते दवाखान्यात गेलो माझ्या वडील आणि मी त्याला घेऊन. तर पायाला सूज होती. डॉक्टर म्हणला काय करता येणार नाही, घरी न्या, त्याच्या पायाखाली उशी मांडा, पाय सुधारल्यानंतर मग आपण त्याला प्लास्टर करायचं पायाला. मग आम्ही घरी घरी आलो घेऊन त्याला. तर रिक्षात बसलो तर एका माणसाला माया आली. आम्हाला रिक्षाला सगळ्यात पैसे नव्हते त्यावेळेस. तर बिनओळखीच्या माणसाने आम्हाला शंभर रुपये दिले, बाळा खायला धर पैसे तुला. माझ्या वडील आणि मी आणि ही नातू तिसरीला होता. आणि मग घरी आलो तर त्या शारदानगरला आलो त्याचा पाय घेऊन. तर किविकीच्या फार्माची साहेबांची गाडी होती चार चाकी. त्या चार चाकीत माझे वडील आणि मी बसली आणि तो बसला. मी पायाला असं त्याच्या धरलं, पायाला सूज आलेली होती. तर ते माणूस म्हणला मी नाही बसवत, पण नाही म्हणलं साहेब तिथपर्यंत ट्रस्टच्या गेटपर्यंत त्याला घ्या, पायाला सूज आहे त्याच्या. मग त्याला माया आली, मग बसा बसा म्हणला मावशी, त्याला घेऊन बसा बाळाला.
मग तिथनं पायाला सूज होती तर मी घरापर्यंत त्याला गेटपासनं घेऊन आले इथं घरी धाकटे माळेगावला. त्यावेळेस कुणीच कुणाला झालेलं नाही. शेजाऱ्या पाजाऱ्यांनी सकाळ दहा रुपये सकाट त्याला दिले नाहीत कधी. एक बिस्किटचा पुडा सकाट हातात त्याच्या कधी मांडलेला नाही. इतकं हलवानवास काढलं मी. पण आता ती कहाणी सांगून मला रडाई येते. त्याचं लय हाल झाल्यात मला. पण आता कुणी बोललं त्याला मला सहन होत नाही. मी त्या नरडीचा घोट घ्यावा वाटतं कुणी त्याला बोललं तर.
बरोबर आहे. आजीने माझ्यासाठी खूप कष्ट केले. माझ्या नखाला जरी ठेस लागली तर तिच्या डोळ्यातून असं पाणी येईन अशी माझी आजी आहे. तर तिने आत्तापर्यंत जे कष्ट केलंय, तिच्या जी वनवास भोगल्यात, ते इथून पुढं मला ते दिवस बदलायचे आणि ते बदलण्यासाठी मी माझा प्रयत्न करतोय. तिने माझ्यासाठी खूप कष्ट केले आणि त्या कष्टाचं फळ म्हणून मी तिला देणार आहे. तर लवकरात लवकर मी मोठा होईल, काहीतरी बनेल.
ती तिसरीला होता, ते तिसरीला होता, मी आजारी पडली तरी म्हणायचा नाही मी शाळेत नाही जाणार, माझ्या आईला बरं नाही, मी शाळेत नाही जाणार. मला आईच म्हणतो तो, आजी नाही आई म्हणतो. त्या आईला नाहीच आपले जन्म दिले छळवत, पण मला आजीला मला छळवतो. पैसे पाणी पुस्तकं पिस्तकं सगळी मलाच मागतो.
हम्म.
पण मी कशी कसं लढले, मी कशी जगले, मी ह्याचा दवाखाना ही कसा केला. मी घर बांधून मोकळी झाली तर एक रुपया नव्हता माझ्या पैसे.
हां.
हाल आहेच की अजून कुठं नीट आहे मला, सुख आहे का जीवाला?
हम्म.
शिर्डीला गावात आणतं, सरपान आणतं, स्वयंपाक कर चुलीव तर उरक भाऊ जा शाळेत, खरं आंघोळ पटकुनी, लोक शाळेत गेली जा शाळेत,
हम्म. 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 म्हणजे आजीचं रोज असतेच, आम्ही लवकर उठो नाही तर नाही उठो, दुधाचा ग्लास घेऊन पुढं असते, लवकर उठ, शाळेत जायचंय. हम्म? गाडीला रोज दहा वीस रुपये पन्नास रुपयाचं पेट्रोल देते आजी माझी.
पास काढायचा इष्टीचा, इष्टीला पैसे द्यायचं.
एस टीचा पास काढायचा, शाळेचा खर्च सगळं माझी आजी आणि माझी आई बघत असते. सांग.
हिरीचं काम करत होतो वडील.
हम्म.
मी नऊ नऊ दहा वर्षाची होती, माझ्या पायात तोडं होतं आणि ती गोंडवाली लोक खेळ करणारी यायची, त्यांच्याच मागं चालली मी.
हम्म. हम्म.
चांदीचं तोडं मोठंच्या मोठं होतं.
हम्म.
आणि मग वडिलाला कोणीतरी सांगितलं तुमची पोरगी गेली तिकडं खेळवाल्याच्या मागं.
हम्म.
वडील सायकलीवर आलं आणि मग मला घेऊन आलं, मारलं मला आणि सायकलीवर घेऊन आलं.
हम्म.
तेव्हा वडील हिरीचं काम करत होते जामदाराचे कारखान्यात.
हां.
हां.
मी केलं तसं तुम्ही करा बाळांनो, मुलींनो, मुलांनो.
हम्म.
मी कसं कष्ट केलं तसं करा तुम्ही कष्ट. होणार नाही तुम्हाला कष्ट, पण करा तुम्ही आता. करा आणि जगा आणि दाखवा जगाला करून.
हम्म.
जगासंग लढा तुम्ही. तुम्हाला नमस्कार करते मी.
मित्रांनो, माझ्या आजीने आणि मी जे कष्ट करतोय ते सतत चालू राहणार आहे. माझ्या आजीला फळ देण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही Follow करा, सपोर्ट करा आणि मनापासून आम्हाला प्रेम द्या. क कमेंट करा, शेअर करा तुमच्या मित्रांना, तुमच्या मैत्रिणींना. तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील आमचा फायदा होईल. तर चला बाय, उद्या भेटूयात.